घनसावंगी तालुक्यातील दर्गा येथील जनतेला दिलेला शब्द पूर्ण केला, सतीश घाडगे. घनसावंगी विधानसभा निवडणुकीत जनतेनं दिलेला कौल स्वीकारून समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाडगे पाटील पुन्हा जनतेच्या सेवेत सक्रिय झाले. निवडणुकीच्या काळात रावणा येथील दर्गा शरीफ येथील महत्त्वाचा रस्ता सिमेंट काँक्रीटने करून देण्याचा शब्द त्यांनी दिला होता. हा रस्ता पूर्ण करून सतीश घाडगे यांनी आपला शब्द पूर्ण केला. गावकऱ्याच्या उपस्थितीत सोमवारी या रस्त्याचे लोकार्पण त्यांनी केले. राजकारणासाठी अनेक जण शब्द देतात, परंतु निवडणुकीत पराभव होऊनही सतीश घाडगे यांनी आपला शब्द पूर्ण केल्याने गावकरी आश्चर्यचकित झाले आहे. रवना येथील नागरिक यावेळी गहिवरून गेले होते. निवडणुकीत जय पराजय होत असतो, परंतु राजकारणात सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे जनतेला दिलेला शब्द. विधानसभा निवडणुकीच्या काळात रवना येथील दर्गा शरीफ येथे सतीश घाडगे पाटील दर्शनासाठी आले असता यावेळी तेथील धर्मगुरू आणि जनतेने दर्गा परिसरातील महत्त्वाचा रस्ता तयार करून देण्याची मागणी त्यांच्याकडे केली होती. दर्गा शरीफ येथे येणाऱ्या भाविकासाठी तसेच इथल्या स्थानिक नागरिकांच्या रोजच्या दळणवळणासाठी हा रस्ता अतिशय.